पेठ वडगावात पालिकेची प्लास्टिक बंदी जनजागृती, बंदी असलेले प्लास्टिक वापरणाऱ्या व्यापाऱ्यांना वीस हजारांचा दंड. संपूर्ण महाराष्ट्रभर एक मे पासून मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत वडगाव पालिका मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वडगाव नगर परिषद मार्फत वडगाव शहरात प्लास्टिक बंदी अधिनियम दोन हजार अठरा अंतर्गत प्लास्टिक बंदी निर्मूलन समितीमार्फत प्लास्टिक बंदी संदर्भात धडक मोहीम व जनजागृती उपक्रम राबवण्यात आली. या जनजागृती व कारवाई मोहिमेअंतर्गत नगरपालिका प्रशासनामार्फत शहरातील सदतीस आस्थापनांवर व हॉटेलवर धडक मोहीम व दंडात्मक कारवाई करण्यात आली. नगरपालिका प्रशासनाने या कारवाईत वीस हजार रुपयांची दंडात्मक कारवाई केली. कारवाई दरम्यान संकलित झालेले सर्व प्लास्टिक नगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प या ठिकाणी संकलित करण्यात आलेले आहे. तसेच ज्या आस्थापनांनी प्लास्टिक वापरास विरोध करून स्वखर्चाने नागरिकांसाठी कापडी पिशवी अथवा खाकी पिशवी उपलब्ध करून दिलेली आहे, अशा आस्थापनांचा नगरपालिकेमार्फत सत्कार करण्यात आला. याच अभियानाचा आणखी एक भाग म्हणून नगरपालिकेत काम करणाऱ्या सर्व सफाई कर्मचारी यांचे बळवंतराव यादव हॉस्पिटल या ठिकाणी आरोग्य शिबिर नगरपालिकेमार्फत आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा नगरपालिकेच्या सतरा कायम कर्मचारी व साठ कंत्राटी कर्मचारी यांनी लाभ घेतला. तसेच या अभियानांतर्गत नगरपालिकेमार्फत कर्मचारी यांना विमा योजनांचा लाभ घेणे, घरकुल योजनांचा लाभ घे देणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारणे, तसेच वडगाव शहरात ज्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग जी व्ही पी आहेत अशा ठिकाणांचे निर्मूलन करून त्या ठिकाणी सुशोभीकरण करणे असे विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. वडगाव शहरात धडक मोहिमेत पालिकेचे मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी महादेव सरंबळे, स्वच्छता निरीक्षक संदीप कांबळे, शहर समन्वयक शिवम माने, शिवराज जाधव तसेच नगरपालिका कर्मचारी सुजित पोवार, संदीप धनवडे, मुकेश पोवार, अमित कांबळे, अजित पोवार, सिद्धार्थ चौगुले, जितू मोरे यांनी सहभाग घेतला.